सर नमस्कार.
नमस्कार.
आता हा टोमॅटो प्लॉट किती दिवसाचा आहे?
ही साठ दिवसाचा म्हणजे दोन.
वाटतंय साठ दिवसा असेल.
हो, ते काय मी केलाय, म- मला मी मो- मोजून दिवस मला खात्री आहे हो.
हां.
बाकीच्याला काय वाटते?
एवढी हाईट कशी काय पण?
एस टी वैदिक खतं वापरल्यामुळं.
किती दो डोस टाकले?
हे दोन झाले.
दोन महिन्यात दोन डोस.
होय, शिलाजीत केले कारण कसं आहे, वातावरणात बोध पडून जरा हे झालं होतं, पण अं, ते जुळणी लागली, सगळं आपलं केलं व्यवस्थित.
क्यू हां हां. मग शिलाजीत केल्यामुळे तुम्हाला इथं पानं पण मोठी दिसत आहे, ग्रीनरी पण वाढली आणि फुलं पण येत आहे.
होय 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 होय, फुलं फुलकळी चालू आहे, खाली माल चालू आहे, सगळं चालू आहे.
हां, सगळे चालू आहे.
होय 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 होय.
प्लॉट बघितला तर एक समान आहे, बरोबर का? तुमच्यासोबत एक प्लॉट होता, त्याची काय परिस्थिती?
पालं म्हणून नाही, ती फळं अशा काड्या जायते.
हां, सोबतचा प्लॉट आहे.
हो, सोबतचा बरोबर आहे. अगोदर करत होतो पण रसायनवर काय मन नाराज होत हे.
हां हां
हो, आता काय पोरे करा म्हणते ती आणि मला घोरप आलाय करायला.
हां.
एकदा एक दोघाला सांगितलं बाबा असं चांगलं आहे, धाडस करून येत नाही ते समोर.
बरं, आता तुम्ही स्प्रे वगैरे सगळं तुम्हीच करता?
अहो, स्वतः एस टीचे इंजिन स्वतः सगळं करतो.
कुठे ह्याच्या किडी वगैरे काय रोग वगैरे?
कुठंच नाही साहेब, तुम्हाला कुठं दिसते का मग?
काहीच नाही, तेच नाही दिसत नाही म्हणून म्हणलं.
कुठंच नाही. हां हा, नाही नाही.
बाहेरचा स्प्रे वगैरे काहीच नाही, केमिकल वगैरे?
अहो, किती दुकानला जातच नाही, जायचा काही प्रश्नच येत नाही हो.
ब
दुकान ते कुठं आहे म्हणून आता बघायचं सुद्धा काही गरज नाही.
एस टी वैदिक वापरल्यामुळे तुमची काय झाली माती?
सुपीक झाली, पीक सुपीक चांगलं, एक नंबर क्वालिटी एक नंबर.
हां हां.
आणि आपल्या मालाला पाच रुपये दर जादा राहणार हो.
काय सांगताय?
काय सांगताय ना, आजच मुलगा घालून आलाय.
हां
बाकी पाचशेन गेला आपला सहाशेन गेला. सांगतो की बाबा नो ही खतं वापरा, माल चांगला येते, क्वालिटी चांगली होत्या, मालाला मार्केटला पैसे आपल्याला जादा मिळते.
हां हां हां.
पण ते हा ते जे कसं आहे, धाडस करून मोहरं येत नाही ते हो.
विषमुक्त शेती केली पाहिजे. हां
जे कोण करेल त्याचे एक नंबर फायदा होणार.
हां. ओके, चाल ठीक आहे, धन्यवाद.
हो हां, धन्यवाद.